श्री विठ्ठल नामा हरे सगूना निर्गुणा देवकी नन्दकनारा नन्दना बालकृष्ण तुकाले दोतांबरे बस भाव जाला जी चरणे

तीन दिवसापासून चालू असलेला शिव कथा आणि या कथेचे सांगता काल्याच्या झालेली आहे त्या माउंटच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या गावातील जनार्दन अंबादास काकडे आणि श्री वैजनाथराव रायबान काकडे यांनी तीर्थयात्रा केली आणि त्यानिमित्त महुद्याच्या कार्यक्रमानिमित्त शिव महापुराण कथा ठेवण्यात आली होती आणि आज काल्याचं कीर्तन श्री हरिवक्तीपराय आमचे परममित्र गुरुवर्य भागवताचार्य श्री अगप्प उत्तम महाराज टोंबरे यांच्या वाणीतून काल्याचं कीर्तन संपन्न झालेलं आहे आणि आता महाराजांनी सांगितलं की आपण श्रावण महिन्यामध्ये बरोबर या ठिकाणी कथा करणार आहोत आणि त्या महाराजांनी सांगितलं आम्ही या कीर्तन पण घेणार आहोत बरोबर खरोखर मी सांगू इच्छित तुम्हाला मला आमचे महाराज श्री हरवंतीपरायन उद्धव महाराज यांनी अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी सप्ते बंद पडलेत त्या ठिकाणी सुरू करण्याचं काम आमच्या उद्धव महाराजांनी केलेलं आहे आमचं एकच हे आम्ही क्लास मेंटर मी बाळासाहेब थपाळ आणि उद्धव महाराज आम्ही खर खरखर मी सांगू इच्छितो आमचं एकच काम आहे की ज्या ठिकाणी सत्य बोल पडले त्या ठिकाणी कसे सुरू करता येते हे आमचं कार्य चालू असते तुम्ही मध्ये पाहिला असाल एक क्लिप पुरुषोत्तम पाटलाची फेसबुकला बऱ्याच झाले पाहिले जे की साठ साठ हजार आम्हाला किती त्याचं काही आम्हाला देणं घेणं नाही आमच्या खिशातून जात नाही परंतु आम्हाला आहे ज्या खेडेगावामध्ये लोकसंख्या कमी असती माय मा दिवस रात्र काम करून शंभर दोनशे तीनशे पाचशे रुपये देणगी देते सप्त्याला आणि तो सप्ता गावातली भजनी मंडळ आपला सप्ताह करत हा आपली परंपरा चालू ठेवत आणि जर समजा एखाद आपण तसला मोठा महाराज लावला नंतर जर यांचा सप्त केला तर पुन्हा त्या सप्तेचं नावच घेत नाहीत लोक त्या ठिकाणी सप्ते बंद पडले अनेक ठिकाणी सप्ते बंद पडले म्हणून आम्ही कळकळी सांगतो आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या परिसरामध्ये असे विद्वान श्री हरिभक्ती महाराज उद्धव महाराज असतील अनेक महाराज मंडळी मी त्या क्लिप मध्ये नाव घेतलं होतं लाड गुरुजी असतील आमचे प्रकाश महाराज बोजले असतील हे कधी पैसे ठरवित नाही हे एवढे मोठे गुरुवर्य तज्ञ महाराज हे महाराज कधी पैसे ठरवित नाही आणि म्हणून त्यांना आपण निमंत्रण द्यावं जे महाराज ठरवित नाही तुम्ही काय द्यायच्या द्या आपला सत्ता बंद पडला नाही पाहिजे हा आमचा उद्देश आहे खरोखर आमच्या बाबानी उद्या बाबानी आमचा भोपा आपल्या गावातील परिसरातील बरेच गावं त्या सुकडी असल अनेक गावं त्या गावामध्ये सत्ते सुरू करण्याचं काम केलं बाबानी कशामुळे केलं त्यांचं काय काही स्वार्थ आहे का, का, का? खरोखर आम्ही पहिल्यापासून जर पाहिजे पाहतोय जर त्यांचा स्वार्थ असता तर त्यांनी चार पाच बोज भिडी शांत राहिले असतील परंतु आणखी पत्राचं क्षणच आहे बावनांच कधी त्यांनी विचार केला नाही परमार्थासाठी पांडुरंगासाठी हे मला सांगायचंय त्यामुळे आपल्या परिसरामध्ये विद्वान महाराज मंडळी आपण त्या महाराजांना आपण तारीख द्या हे मौली महाराज असतील आपले महारुती महाराज सुरक्षा असतील हे आपले महाराज मंडळी असू द्या हे महाराज आपण कधी बोलवा कधीही यायला तयार किंवा तुम्हाला दक्षिणासाठी कोणीही तुम्हाला बनणार नाही एवढे द्या तेवढे द्या परंतु महाराजांना गावात वाटण करणं नका गावात नुकसान करू नका हे समाजासाठी सांगतो आम्ही कारण जर सप्ताह केला नाही लाखो रुपयाचं त्यांनी हे केलं तर पुढल्या वेळेस सप्ताचं नाव घेत नाही त्याच्यामुळं आपली वारकरी संप्रदायाची परंपरा ही टिकली पाहिजे त्यामुळं आपली कायमस्वरूपी अखंड हरिणाम सप्ताह चालला पाहिजे याच याप्रि सांगतो आणि खरोखर आज ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलंय माधव महाराज काकडे हे जनार्दन अंबादास महाराज काकडे श्री हरिभक्तराव वैजनाथ रायबान काकडे यांचं मी खरोखर कौतुक करतो अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या महामंडळाचे कमिटी सदस्य म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो खरोखर एक संप्रदायाचं काम करत असताना आम्ही अनेक काम केली कुपोषण निर्मूलन असत कुपोषणाच्या कार्यशाळा कुप घेतल्या कारण का कुठलं तरी संप्रदाय काम करत असताना आपण सप्तेमध्ये रोप निदान शिबिर घ्या सार्वजनिक काम झाले पाहिजे एखाद्या घरी मुलीच लग्न झालं पाहिजे हे पण हा उद्देश आहे सप्तेतून सप्तेतून काय घ्यायचं नुसतं हसायची कीर्तन नसते हे लक्षात ठेवा हसून आपलं पोर बनणार नाही काहीतरी आदर्श घेतलं पाहिजे आपल्या मुला मुलींना शिकवलं पाहिजे ज्ञान दिलं पाहिजे हा बी हा उद्देश आहे तुम्ही बघा तुम्ही काही समाजामध्ये काही समाजामध्ये ते म्हणजे पण शिक्षण शिकवा महत्वाचं आपल्याला कळकळीत सांगतो की आपण आपल्या मुलाबाळांना शिकवलं पाहिजे मोठं आज समाजाचा आय पी एस अधिकारी झाला खरं तर त्याचं अभिनंदन आहे असं घडलं पाहिजे आज प्रत्येक समाजामधून माणूस कलेक्टर असेल आय पी एस असेल मोठ्या खोट्यावर गेला पाहिजे हेच या किर्तनातून आपण शिकलं पाहिजे खरोखर यांचं अभिनंदन करतो या कार्यक्रमाप्रसंगी आज दिनोड इथे संतोष महाराज टोंबरे असतील आमचे ज्ञानेश महाराज आमची दिदी तसेच दिंडोड येथील बारावकर महाराज परमेश्वर या ठिकाणी मृदंगा दोन्ही मृदंगाच्या बाळासाहेब टांगे बाजवे महाराज सर्व सर्व हितचिंतक जे माझ्या महाराजावर प्रेम करणारे हितचिंतक चिंतक या काकडे कुटुंबावर प्रेम करणारे चिंतक तुमच्या गावातील भिनी मंडळ सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला सर्वांचं मी अभिनंदन करतो महिलाची पंगत साहेबराव काकडे यांच्या इथे बसणारे नंतर पुरुषांचे पंगत होणे आणि कोणीही गावात या कीर्तनाला आलेले सगळे बसलेले मंडळी सगळ्या पंडळीला भोजन करण्यासाठी आतापर्यंत सर्व ऐकलं पण प्रसाद घेतल्याशिवाय घरी कोणी जाऊ नका तळमळीची विनंती तुमच्या हात पाया पडतो तोडतो असं घरी कोणीही जाऊ नका प्रसाद घ्यावाच लागेल